नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी एक आणखी नवीन व्हिडिओ बनवला आहे. व्हिडिओ बनवण्याचा विषय असा आहे की डोकेदुखी. तर डोकेदुखी जवळजवळ सगळ्यांनाच म्हणजे कुठल्याही कारणाने येऊ शकते. त्याची बरीचशी कारणं आहेत. ते एक तुम्हाला सांगतो. जरी झोप चांगली मिळत नसेल तरी डोके दुखते, किंवा सर्दी होऊन गेली तरी डोकं दुखते, किंवा दुसरं विनाकारण आपण टेन्शन घेतो कसलं तरी त्याच्यामुळे पण डोकं दुखते. आणि एक आणखी कारण म्हणजे काही काहींचे बी पी वाढते, लो असेल किंवा हाय असेल तर ह्याच्यानी सुद्धा हे डोकेदुखी होते. तर त्यासाठी आपल्या आपल्यास मी एक सोपा आणि घरगुती असा उपाय दाखवणार आहे. हे बघा, हे आहे आलं. आता आलं प्रत्येकाच्या घरात असतंच आणि प्रत्येकजण त्याचा उपयोग करतातच चहासाठी किंवा दुसऱ्या याच्यासाठी, मसाला वगैरे पण बनवण्यासाठी. आणि दुसरं जे आहे हे आहे संधव मीठ. हे तर त्याला ते त्याला त्यासाठी काय करायचं की हे आल्याचा एक तुकडा घ्यायचा बघा, एका वेळचा, एका वेळी एवढं बस होईल. दीड कप पाणी घ्या आणि एका पातेल्यात उकळत ठेवा. आता मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे आल्याचा तुकडा घ्या, बारीक करा आणि आपण ठेवलेलं पाणी आहे जे दीड कप त्याच्यामध्ये टाकून उकळवून घ्या. एक पाच मिनटं तरी उकळवा. पाच मिनटं उकळून झाल्यानंतर थोडंसं गॅस बारीक करा आणि त्याच्यामध्ये हे थोडंसं संधव मीठ टाका किंचित, आणि आणखी थोडंसं एक एखाद मिनटं परत उकळवून घ्या आणि मग गॅस बंद करून हे पाणी गाळून घ्या. आणि गाळून घेतलेले हे पाणी साधारण गरम असताना तुम्ही घोट घोट प्या.
हे पाणी पिल्यानंतर तुम्ही एक दहा मिनटं डोळे मिटून पडून राहा. बघा तुमची कुठल्याही कुठल्याही कारणामुळे डोकं दुखत असेल ते त्यात लगेच त्वरितच त्याला आराम मिळेल तुम्हाला. एक पहिला उपाय तुम्हाला सांगितला आल्याचा. आता एक दुसरा उपाय सांगतो. हे बघा, हे तेजपत्ता आहे. आता डोकं दुखत असेल तेव्हा त्या काय करायचं, कुठल्याही कारणाने डोकं दुखत असेल तरी आपण चहा करतो ना, काळा चहा तसा मग काळा चहा करून हे असं एक पान किंवा दोन पान ते तुम्ही थोडंसं असं लहान करा आणि त्याच्यात कपात टाका, टोपात टाकल्यानंतर उकळवा. उकळवून झाल्यानंतर नंतर थोडीशी साखर आणि थोडीशी चहा पावडर असं म्हणजे काळा चहा करून प्या. आणि हे जसं गरम गरम पि पिले तर त्याचप्रमाणे हे पण साधारण गरम असतानाच प्यायचं. ह्यामुळे तुम्हाला डोकेदुखीचा त्रास जो होत होता तो एकदम कमी होऊन जाईल. हे दोन उपाय असे तुम्हाला दाखवले की त्यासाठी काय होतं, दहा पंधरा मिनटं तुम्हाला घालवावी लागतील. परंतु आता एक साधा उपाय तुम्हाला सांगतो, म्हणजे थोडक्यातच टायमाअभावी तुम्हाला हा डोकेदुखी वगैरे दुखत असेल ते बघा काय करा, संदर्भ मीठच घ्या, आपलं साधं मीठ घ्यायचं नाही. संदर्भ मीठ हा अगदी एवढा वेळ घ्यायचा. आणि काय करा, आपल्या जिभेच्या टोकावर हे बघा इथे असं एक एक मिनटं ते दोन मिनटं ठेवा. त्याच्यानंतर काय करा की एक कोमट पाणी तयार करा आणि ते कोमट पाणी घोट घोट प्या आणि ते मिठासकट पाणी आपल्या पोटात गेलं पाहिजे. तर बघा ह्या उपायाने सुद्धा ते कुठल्याही प्रकारची डोकेदुखी असेल ती थांबते. असेच मी सोपे आणि घरगुती असे व्हिडिओ आपल्यासाठी मी घेऊन येईन, म्हणजे ते प्रत्येक वेळा तुम्हाला बघण्यासाठी कुठलाही आजार असेल तर प्रत्येक आजारावर मी असे घरगुती व्हिडिओ बनवून तुम्हाला मी दाखवेल. आणि हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण जेणेकरून ज्या ह्या डोकेदुखीवाले जे आहेत, काही त्रासलेले आहेत, त्यांना हा उपाय करून फायदा होऊ दे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.